ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ब्रेकनंतर आपण आता बातमी पाहणार आहोत अहमदनगरमधल्या लसीकरणासंदर्भातील. नगरमध्ये उपकेंद्रांवर लसीकरण सध्या सुरू नाहीये, कारण लसी अभावी लसीकरणाला अजून सुरुवातच झालेली नाहीये. पन्नास लाख जणांचं लसीकरण अपेक्षित आहे, मात्र उपकेंद्रांवर लसीकरण सध्या तरी सुरू नाहीये, कारण लसच उपलब्ध नाहीये. एकूण एकशे तेहतीस केंद्रांवर लसीकरण होणार आहे, मात्र आजचा दिवस पुरेल इतकाच साठा उपलब्ध असल्या कारणामुळे लसीकरणाला एक प्रकारे खीळ बसली असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. उपकेंद्रांवर सध्या लसच उपलब्ध नाहीये आणि त्यामुळे आपण जर बघितलं तर लसीकरणाला अजूनही सुरुवात झालेली नाही. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. हरीश दिमोटे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. हरीश, लसीचा अभाव हे लसीकरण होण्या न होण्याचं प्रमुख कारण असल्याचं अहमदनगरमध्ये सुरुवातीपासूनच बघायला मिळालं होतं. असंच जर सुरू राहिलं तर लसीकरणाचा वेग आणि विस्तार अहमदनगरमध्ये वाढणार कसा हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि नागरिकांना लस मिळणार कशी हा प्रश्न आहे. हरीश, काय सांगता येईल त्याबद्दल?
नक्कीच अजिंक्य, आपण जर बघितलं तर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जो जिल्हा आहे तो अहमदनगर जिल्हा आहे आणि जवळपास पन्नास लाखाच्या वरती लोकांचं लसीकरण करणं अपेक्षित आहे. जानेवारी महिन्यापासून आपण बघितलं तर साधारण फक्त सहा लाख सोळा हजार लोकांचं लसीकरण झालेलं आहे. अगदी संथ गतीने हे सगळं लसीकरण सुरू आहे. खरं तर आरोग्य यंत्रणेची सगळी तयारी आहे. जवळपास एकशे त्रेसष्ट केंद्रांवरती लसीकरण सुरू होतं, मात्र खाजगी लसीकरण केंद्र जे आहेत ते बंद करण्यात आलेली आहेत. आता फक्त एकशे तेहतीस केंद्रांवरती लसीकरण सुरू आहे. आरोग्य उपकेंद्र जवळपास जिल्ह्यामध्ये पाचशे पन्नास आहेत आणि त्यावरती देखील सगळी तयारी झालेली आहे. मात्र केवळ लस मिळत नसल्यानं गावोगावचं जे लसीकरण आहे ते बंद झालेलं आहे. आज देखील जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी लसीकरण बंद आहे. केवळ पंचेचाळीस वर्षाच्या पुढचे जे लोक आहेत यांना दुसरा डोस दिला जातोय. अठरा वर्षाच्या पुढच्या ज्या लोकांना आहेत त्यांना तर लसीकरण बंदच आहे. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर फ्रंटलाईन वर्कर जे आहेत त्यांचं साठ हजार लसीकरण झालेलं आहे, त्यात देखील दुसरा डोस बाकी आहे.
हम्म
साडेचार लाख पंचेचाळीस वर्षाच्या पुढच्या लोकांचं लसीकरण झालंय आणि केवळ एक लाख पाच हजार जणांचा दुसरा डोस झालाय. म्हणजे अजून पंचेचाळीसच्या पुढचे जे लोक आहेत ते कुठेतरी ताटकळत बसलेले आहेत.
हम्म
वेळेला लस मिळत नाही, तासन तास तिथे रांगेमध्ये उभं राहावं लागतंय. अनेक जण तर थेट रात्री आठ वाजेपासून रांगेत तिथे थांबतात आणि सकाळी त्यांना लस मिळेल अशी त्यांची अपेक्षा असते, मात्र कुठेतरी त्यांचा भंग होताना दिसतोय.
हा हा
कोल्हारमध्ये आपण आता आहोत आणि लसीकरण इथे सुरू आहे. अनेक अडचणी येत आहेत. आपल्यासोबत इथले डॉक्टर घोलप आहेत. काय अडचणी येत आहेत लसीकरणाला नेमक्या?
सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आपण या आरोग्य केंद्रातर्फे जवळपास साडेसहा हजार ज्येष्ठ नागरिकांचं लसीकरण केलेलं आहे. उत्स्फूर्त प्रतिसादामुळे सुरुवातीला अनेक लोकांनी इथे रात्री पहाटपासून रांगा लावल्या, परंतु दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा स्तरावरून म्हणा किंवा केंद्र शासनाकडून, स्टेट गव्हर्नमेंटकडून लसीचा पुरवठा कमी होत असल्यामुळे यंत्रणेवर ताणही पडत आहे आणि लो लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आणि लस कमी पडल्यामुळे लोकांमध्ये नाराजीचा सूर आहे. त्यासाठी आता नवीन केंद्र शासनाच्या चौदा तारखेच्या सूचनेनुसार ज्या नागरिकांनी पहिला डोस घेतलेला आहे त्याच्या कालावधीमध्ये त्यांनी वाढ केली आहे. म्हणजेच पहिल्या डोसनंतर दुसरा डोस हा तीन महिन्यांनी देण्यात येईल. परत शासनाच्या नवीन गाईडलाईन्सनुसार ज्यांनी अद्यापपर्यंत ज्येष्ठ नागरिक ज्यांचं पंचेचाळीस वर्ष वय आहे त्यांनी आत्तापर्यंत एकही डोस घेतला नाही त्यांच्यासाठी हा हे लसीकरण सुरू करण्यात आलं आहे. त्यातही जिल्हा स्तरावरून कमी प्रमाणात लस पुरवठा होत असल्यामुळे त्यांच्यामध्येही नाराजीचा सूर आहे. परंतु ज्या प्रमाणात लस उपलब्ध होते त्या प्रमाणात आम्ही त्यांची ऑन the spot नोंदणी करून आदल्या दिवशी टोकन वाटप करून जेवढ्या लस उपलब्ध साठ्यानुसार तेवढेच टोकन वाटप करून गर्दी होऊ नये म्हणून ज्या प्रमाणात लस पुरवठा असतो त्याच प्रमाणात टोकन वाटप करून आज लसीकरण सुरू आहे.
नक्कीच, म्हणजे गर्दी होऊ नये यासाठी अनेक केंद्रांवरती उपाययोजना केल्या जात आहेत.
हम्म
मात्र श्रीरामपूर असेल, कोपरगाव असेल या ठिकाणी लोक रात्र रात्री जाऊन बसतात आणि सकाळी आपल्याला लस मिळेल अशी त्यांची अपेक्षा असते.
हा हा
मात्र कुठेतरी हिरमोड होताना दिसतोय. आता सुद्धा जिल्ह्याला काल फक्त वीस हजार लस उपलब्ध झालेल्या आहेत आणि आजच्या दिवस पुरेल एवढाच साठा नगर जिल्ह्यामध्ये पुरेल.
हम्म नाही मग हरीश, जर फक्त आजचा दिवस पुरेल इतकाच साठा जर उपलब्ध असेल तर पुढच्या दिवसांचं लसीकरण नेमकं कसं होणार, तो साठा नेमका केव्हा उपलब्ध होणार, त्याबद्दलचं काही सांगितलं जातंय का? नागरिकांना तशी सूचना दिली जाते का? केंद्र केंद्र चालक जे आहेत, लसीकरण केंद्र चालक, त्यांना तरी या संदर्भातली माहिती मिळते का की नेमक्या या लसी येणार आहेत केव्हा, त्याबद्दलची काही ठोस माहिती मिळू शकली आहे?
खरंच खरं तर जे ग्रामीण आरो रुग्णालय आहेत किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत यांना लसीकरणासाठी परवानगी दिलेली आहे, तिथे त्यांनी सगळं नियोजन केलेलं असतं. मात्र लस जर आली तरच लसीकरण केलं जातं, नसेल तर तिथे सरळ सरळ बोर्ड लावला जातो की आज लस शिल्लक नाही, लसीकरण बंद आहे.
हा हा
त्यामुळे यांना लस उपकेंद्रांना जे आहे केंद्रांना फक्त शंभर किंवा दीडशे लस मिळत असतात आणि तेवढंच लसीकरण सुरू असतं. जिल्हा प्रशासन वरती पाठपुरावा करत आहे, मात्र लसीचा पुरवठा जो आहे तो कमी असल्यानं अनेक ठिकाणी लसीकरण बंद करण्याची वेळ त्यांच्यावर येत असते.
हम्म
त्यांना स्वतःलाही माहीत नसतं की आपल्याला उद्या लस येणार आहे की नाही. आता सुद्धा जिल्ह्यामध्ये आजच्या दिवस पुरेल एवढाच साठा आहे, त्यामुळे उद्या लसीकरण अहमदनगरमध्ये होईल की नाही हा प्रश्न आहे. अजिंक्य.
हरीश, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. अहमदनगरमधल्या लसीकरणाचा आढावा आपण घेतला. आजचा दिवस पुरेल इतकाच साठा फक्त अहमदनगरमध्ये.